मित्रांनो, नेहमीप्रमाणे या गाडीला सुद्धा श्रावण ढगे यांनी फक्त मोजून तीस शेळ्या आणलेल्या आहेत आणि तीसपैकी पंधरा शेळ्या दुधाच्या आहेत आणि पंधरा शेळ्या गाभणी आहेत. आता तुम्हाला ही जी दावण बांधून दाखवलेली ही दावण गाभणी शेळींची दावण आहे. तर मित्रांनो, शेळ्या संपूर्ण गाभणी शेळ्या तोलावरच्या शेळ्या आहे, ज्या दोन चार दिवसामध्ये जनणाऱ्या शेळ्या आहे. मित्रांनो, एकही शेळी मला इथं लेट दिसत नाहीये. तर तुम्हाला संपूर्ण शेळ्या मी काशी उचकून दाखवणार आहे. त्याचबरोबर जी क्वालिटी वगैरे असणार आहे, मागून पुढून चेहरा पट्टी, शिंग पगडी किंवा किती वेळावरती हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो, जी क्वालिटी आणलेली आहे तुम्ही ती क्वालिटी बघू शकतात. आता तुम्हाला मी अगोदर मागून दाखवतो. हे बघा मित्रांनो, काच बघा, बघा एकदम तोलावरची शेळी, एक दोन दिवसात जाणार अशी शेळी. ही बघा जनणारी, चार पाच दिवसात जाणार अशी.
जनणारी शेळी
ही बघा, ही पाटच आहे मित्रांनो, हे पण तोलावरची पाट आहे.
जन्ना जनणारी
ही बघा, ही घाण चालू आहे शेळी, म्हणजे ही पण तोलावर आलेली, एवढ्या दोन दिवसात झालेली. ही बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, सड बघा एकदम एकसारखे सड, कवडे सड.
हं
ही बघा काच बघा, ही पण तोलावरची शेळी. त्याच्यानंतर इकडे बघा, ही पण तोलावरची शेळी. मित्रांनो, क्वालिटी यांची नेहमीच चांगली असते. आता ही थोडी लेट आहे फक्त, तरी आठ दहा दिवस गेल. त्याच्यानंतर ही बघा, ही पण जवळची, ही बघा, ही जवळची ही पण. अच्छा, ही इकडे, ही बघा, ही थोडी लेट आहे पण पक्की गाभण आहे.
जनणारी
इकडचाच पाय घ्या,
हं बरोबर
इकडचा पाय उचका. हां हां, हे बघा मित्रांनो, ही तोलावरची. मोजून फक्त एवढ्या पट्टीमध्ये दोन शेळ्या ज्या आठ दहा दिवस घेतल्या अशा आहेत, पण बाकी सगळ्या तोलावरच्या दोन दोन चार चार दिवस घेतल्या शेळ्या आहेत. या पहिल्या जापाच्या पाठीत, या बघा पाठी
पहिले जापायचे
पहिल्या जापाच्या, इकडे बघा अजून पहिल्या जापाच्या पाठी.
पहिले जापायच्या
आता मित्रांनो, पुढून क्वालिटी बघा तुम्ही शेळींची. या बघा, याच्या पाठी तुम्हाला दाखवल्या मागून, या पहिल्या त्याच्या पाठी. बरोबर, या बघा समोरून चेहरा पट्टी बघा, हे संपूर्ण गाभणे शेळ्या आहेत. हे बघा, आता आपण एक एक सोडून दाखवलो त्यांना. वरती राहू ना, काय तुम्ही एवढी भारी क्वालिटी खाली सोडून दिली.
दुसरे होते
चालेल, ठीक आहे मित्रांनो, शेळी बघा तुम्हाला सोडून दाखवतो. हे बघा कास वगैरे मोजून दुसऱ्या वेताची घ्या. हे बघा, अजून धरून ठेवा.
पाहून घ्या बकऱ्या. हा पाड्या पाड्या
हे बघा क्वालिटी मित्रांनो. चालेल, सोडा.
कुठली खरेदी आता ही?
कर्जन तालुका, बडोदा जिल्हा.
कर्जन तालुका, जिल्हा बडोदा, गुजरात.
अशी घ्या बरं का दिली.
हे बघा, पहिल्या हाताची पाठी मित्रांनो. बघा क्वालिटी बघा, संपूर्ण तोलावरच्या, एकदम जवळच्या. मित्रांनो, शेळ्या घ्या घ्यायला जायशाल तुम्ही तर शेळ्या या संध्याकाळी भरा आणि रात्रभर प्रवासामध्ये जाऊ द्या, दिवसा प्रवास करू नका. ऊन सध्या टेम्परेचर जास्त आहे. दिवसभर शेळ्या चरू द्या, त्याच्यानंतर संध्याकाळी शेळ्या लोड करा.
हा बकऱ्या पहिल्या जापेची पाडे.
हे बघा, भरपूर ऊन आहे. आता बघा, दुपार तुम्ही बघू शकता इथं सावलीमध्ये त्यांनी शेळ्या बांधून ठेवलेल्या आहेत. ते देखील भरपूर काळजी घेत असतात त्यांच्या शेळींची.
हा बकऱ्या तिसऱ्या जाप्याची.
हे बघा, तोलावरचीच तिसऱ्या जापाची. हे बघा, एवढं जबरदस्त आहे
पाहून घ्या.
होंडी.
हा
बघा मित्रांनो, होंडी शेळी.
पाहून घ्या. हा दुसऱ्या जाप्याची.
ही पण दुसऱ्या जापाची. हा, क्या बात आहे मित्रांनो, क्वालिटी खरंच एक नंबर आणलेली आहे.
पाहून घ्या.
हे बघा,
दुसऱ्या जाप्याची पाट आहे.
बरोबर
पाहून घ्या. पाड्याच्या पाड्या बकऱ्या आहे.
क्वालिटी एक नंबर आणलेली आहे. मोजून फक्त तीस शेळ्या आहेत मित्रांनो. कमी घ्यायच्या पण चांगली क्वालिटी घ्यायची. हे बघा,
पा
दुसऱ्याला ये.
दुसरा
दुसराच वेत आहे.
चला चल
क्या बात आहे.
चल
हे बघा मित्रांनो, क्वालिटी परत
पाहून घ्या. हा त्याची कालोटी.
एकदम जवळ तोलावरची शेळी.
हा फुलावरची बकरी. हा तिसऱ्या जाप्याची.
तिसऱ्या जापाची. गाडी केव्हा आली होई?
खरं बुवा ते आठ तारीख नाही तर सात तारीखला असं.
सात तारखेला.
हा, सहा आले सहा आले बरेच.
आज आली का? सहाले भरले म्हणजे रात्री आली, बरोबर.
हम्म हम्म
म्हणजे सात तारीख धरून घ्या आजची, आज आलेली.
हम्म पा
हा
ही पाठ एक नंबर पाठ,
हिरून काकच कवा दिना मला
पहिल्या जाप्याची पाट आहे.
एक नंबर क्वालिटी खरंच.
ती उठार रे.
आता थोडं दुधाच्या बांधून दाखवू आपण.
बघ,
हे बघा मित्रांनो, आता जनलेला बघा दाखवतोय तुम्हाला.
दोन दोन बच्चे.
यांना दोन दोन बच्चे का?
हम्म दोन दोन बच्चे पुरीला दोन दोन बच्चे.
क्या बात. हे बघा काशी, हे बघा
पुरीला दोन दोन पुरीला ताज्या जणेले.
मित्रांनो, सगळ्या बकरींना दोन दोन बच्चे आहेत. ताज्या झालेल्या बघा, घाण तुम्ही बघू शकतात, घाण लागलेली आहे. हे बघा, हे बघा,
बघा.
हे बघा का उचका.
इसको ना कामच येत नाही दिले.
इकडे हे बघा,
हे कालच जणेले.
काल जनली गई.
हम्म.
अच्छा,
प्रत्येकला दोन दोन आहे.
बच्चे बाजून आणले का?
हा, बच्चे पाजून द्या रे.
आज मित्रांनो मंगळवार आहे, आज काय बाजार वगैरे नाही कुठला,
पहा.
बाजारात दाखवायचं काम नाही. तुम्हाला पुढून दाखवतो, तुम्हाला खाली ठेके वगैरे दाखवले आपण शेळींचे. आता फक्त चेहरापट्टी, हाईट, लेंथ या गोष्टी बघा. हे बघा मित्रांनो, जनलेल्या शेळ्या,
प्रत्येकाला दोन दोन बच्चे.
प्रत्येकाला दोन दोन बच्चा.
हा, तुम्ही बच्चे पाहिजे तर घ्या,
बरोबर.
कोणाचा फुकटचा पैसा नाही.
चारा खातील का नाही खाणार?
का बच्चाहून चारा काही खाते.
चारा नाही खाणार बकरी बच्चा? काय खाता?
हा, काही चारा खाते, काही कवळे.
काय कवडे ते बाकी ताजे जनलेले आहेत ना?
हा, काही संघ आज संघ ना असे बच्चे सात आठ.
बरोबर
हा बघ.
बरोबर. आता या दुधाच्या तुम्ही दाखवल्या मला, दोन दोन बच्चे लावून काय किमती असतील?
हा, एकोणावीस हजार, वीस हजार.
एकोणीस हजार, वीस हजार, दोन बच्चे लावून.
हम्म, दोन दोन बच्चे, हे दांडगल्ले बच्चे.
दोन बच्चे, हा दोन बच्चे.
बरोबर, दोन बच्चे लावून एकोणीस वीस हजार.
हा,
आणि गाभणीची काय किंमत असेल?
गाव ते ते पाचशे इकडे तिकडं
अठरा एकोणावीस, अठरा एकोणावीस.
अठरा एकोणीस.
हा.
ओके,
आपल्या फेक फेकने जायचं लोकांसारखं पंचवीस पंचवीस नाही जायचं आपल्याला.
अच्छा अच्छा, चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो घरी बच्चे देखील आहेत, बच्च्यांची व्हिडिओ तुम्ही त्यांच्याकडनं मागू शकतात.
हॅलो
मी तुम्हाला शेळ्या दाखवल्यात.
वार माय
आता जे शेळ्या शेतामध्ये सरत होत्या. हा हायवे आहे तुमचा संभाजीनगर तर धुळे हायवे, चाळीसगाव बायपासला शेळ्या तर चरताय. तर तुम्हाला मी शेळ्या दाखवल्या. मोबाईल नंबर दिलेले श्रावण ढगे यांचावाला, घ्यायचा असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आज उद्यामध्ये आले तर तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील एवढ्या दोन म्हणजे दो, दोन चार दिवसामध्ये. चालेल, ठीक आहे. घ्यायचं असेल तरच कॉल करा.
काय धुली होती त्या त्याचं मेकअप करा करा त्यांच्या बकऱ्यांनी झालं. एक एक ना बारा तेरा बकऱ्या घ्या.
कसं काय आपले बच्चे?
बघा.